नमस्कार, Raje Kitchen मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण कैरीचे पन्हे बनवणार आहोत. इथं मी kairi घेतले. आता kairi आपण कापूया. दोन्ही बाजूने असे कापून घ्यायचे, ते आपण साल काढून घेऊया. आपण सगळे साल काढून घेतली. आता आपण ह्याचे पातळ काप करणार आहोत. त्याचे आपण पातळ काप करणार आहोत. आता आपण एक काप करून घेतलेत. आपण आता त्यात पाणी ओतणार आहोत. जेवढं बुडल तेवढंच पाणी ओतायचे. कुकरला 2 शिट्ट्या काढून शिजवून घ्यायच्या. कुकरमधून शिजवून घेतलं. आता आपण हे थंड करूया. ती kairi शिजवून घेतलेली ते आपण मिक्सरमध्ये वाटून घ्यायचे. जेवढे कैरीचा पल्प आहे तेवढंच मी गूळ घेणार आहे. चमचा मीठ. तर हे मिक्सरमधून फिरवून घेऊया. आता आपण हे गाळून घेऊया. ते पाव चमचा वेलची पूड टाकते. तर आपण हे सर्व मिक्स करून घेऊया. दोन ग्लासमध्ये पाणी घेऊया. आता कैरीचं पन्हा बनवलेला ते आपण यात मिक्स करून घेऊया. सर्व मिक्स करून घेऊया. तुम्हाला थंड हवे असेल तर बर्फ टाकू शकता त्यामध्ये. आपलं कैरीचं पन्हा बनवून तयार आहे.